नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. स्वातंत्र्योत्तर काळामध्ये प्रथमतःच भारतीयांनी गुलामगिरी आणि हीनभावनेचा त्याग करून आपल्या मार्गाने वाटचाल केली, म्हणूनच आज भारत झपाट्याने बदलत आहे, असं वक्तव्य ज्येष्ठ पत्रकार हर्षवर्धन त्रिपाठी यांनी केलं. जनकल्याण सेवा संस्था आणि जनकल्याण नागरी सहकारी पतसंस्था परभणी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कैलासवासी ह भा दळवी स्मृती व्याख्यानमालेच्या 27व्या वर्षी आयोजित व्याख्यानमालेत ते बोलत होते. पुढे बोलताना त्रिपाठी म्हणाले, आजचा भारत हा वैद्यकीय दळणवळण, पायाभूत क्षेत्र, रक्षा, डिजिटल क्रांती यासह सर्वच क्षेत्रात ज्या गतीनं आणि ज्या प्रमाणात झेपावत आहे त्याचं मूळ म्हणजे नैराश्य आणि हीनभावना यांना त्यागून स्वतःच्या क्षमतांचा विस्तार तसेच धार्मिक आणि सांस्कृतिक विचाराची बैठक असणं हा आहे. हा बदल आणि विकास पुढे आणखी वाढणार आहे, पण हे काही शक्तींना नको आहे. अशा विरोधक शक्तींना वेळीच ओळखून त्यांची कटकारस्थानं शमविणं आवश्यक आहे. महिला उद्योजक, सेमीकंडक्टर क्षेत्र, परराष्ट्र धोरण, स्वावलंबन आणि सरकारकडून योग्य ध्येय धोरणांची अंमलबजावणी या सर्वांचं हे फलित होय, असं मतही त्यांनी याप्रसंगी मांडलं. कार्यक्रमाची प्रस्तावना जनकल्याण पतसंस्थेचे अध्यक्ष अनिल अष्टोरकर यांनी केली. मनोज काबरा यांनी वैयक्तिक पद्य सादर केलं. यावेळी मंचावर जनकल्याण सेवा संस्थेचे उपाध्यक्ष दत्तराव शिंदे, सचिव अमोल जोशी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा संघचालक ॲडव्होकेट मुकुंद चौधरी उपस्थित होते. कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन श्रीपाद कुलकर्णी यांनी केलं. कार्यक्रमाची सांगता डॉक्टर स्मिता कुलकर्णी यांच्या संपूर्ण वंदे मातरम गायनानं झाली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनुप शुक्ला यांनी केलं. यावेळी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गंगाखेड पोलीस स्थानक हद्दीतील मौजे वझुरी या गावी अवैधरित्या गोदावरी नदीमध्ये रेती काढण्यासाठी वापरण्यात येणारे तराफे आणि इतर साहित्य नष्ट करण्यात आले आहेत. स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकानं अवैध व्यवसायाविरुद्ध कारवाई करण्यासाठी रात्री पेट्रोलिंग करत असताना त्यांना खात्रीशीर मिळालेल्या माहितीवरून पोलीस स्थानक गंगाखेड हद्दीतील मौजे वझूर शिवारात हा उपसा करण्यात येत होता.
या अनुषंगाने पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांना तात्काळ सूचना करण्यात आल्या. त्या अनुषंगानं गंगाखेड पोलीस स्टेशन हद्दीतील मोजे वझुरी या गावी अवैधरित्या गोदावरी नदीमध्ये रेती काढण्यासाठी वापरण्यात येणारे तराफे आणि इतर साहित्य नष्ट करण्यात आले. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, पोलीस अंमलदार लक्ष्मण कांगणे, परसराम गायकवाड, माणिक वाघ आणि उत्तम हनवते, शरद सावंत आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी केली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त परभणी येथील सत्काय फाउंडेशनतर्फे दिनांक 6 डिसेंबर रोजी सायंकाळी शेकडो मेणबत्त्या लावून बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी संजय मुळे, अरविंद पुंडगे, विजय खाडे, गौतम पंडित, सुरेंद्र काळे, विजयमाला पुंडगे, सुनंदा हरबरे, प्रिया पोवळे, सतलज पुंडगे, सोनू सुतारे, अमर पोवळे, पूनम सुतारे, के के भालखंडे आदी नागरिक यावेळी उपस्थित होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या लोकप्रशासन अभ्यास मंडळावर डॉक्टर लक्ष्मण काशीनाथराव उलगडे यांची सदस्य म्हणून कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, प्रभारी कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा यांनी निवड केली आहे. डॉक्टर उलगडे हे नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुक्यातील मोजे रामपूर थळी येथील शेतकरी कुटुंबातील रहिवासी आहेत. ते सध्या लातूर जिल्ह्यातील उदगीर येथील भारत लिबरल एज्युकेशन सोसायटी संचलित श्री हावगे स्वामी महाविद्यालयात लोकप्रशासन विभाग प्रमुख आणि सहयोगी प्राध्यापक, संशोधन मार्गदर्शक म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या निवडीबद्दल सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.